मित्रांनो, आपला भारत वीरांचा देश आहे. इथे अनेक शूर योद्ध्यांनी जन्म घेतला, आपल्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं. पण दुर्दैवाने आपण आपल्या इतिहासातील सत्य जाणून घेण्याऐवजी ज्या लोकांनी या देशावर अत्याचार केले त्यांच्या कथांचं महिमामंडन केलं जातं, ज्यानं अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतात. छत्रपती संभाजी महाराज एक पराक्रमी, बुद्धिमान आणि पराकोटीचा शूर योद्धा, ज्यांनी मुघल बादशाह औरंगजेबासमोर झुकण्यापेक्षा प्राण दिले. त्यांच्यावर झालेले अत्याचार ऐकून आजही काळजाचा थरकाप उडतो. पण तरीही आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये यांचा उल्लेख तोकडाच का? का आपल्याला औरंगजेब, अकबर, बाबर यांसारख्या क्रूर शासकांची महती सांगितली जाते, पण धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल सांगितलं जात नाही? हा तोच औरंगजेब आहे ज्याने फक्त हिंदूच नाही तर शीख, जैन, बौद्ध तसेच स्वतःच्या कुटुंबियांवरही जुलूम केला. त्याने आपल्या पित्याला कैदेत टाकलं, भावांची हत्या केली आणि हजारो मंदिरे उद्ध्वस्त केली. मग असा क्रूर कर्मा आपल्या देशात अजूनही काही लोकांचा हिरो का मानला जातो? त्याच्या नावाने शहर, रस्ते आणि स्मारकं का होती? धर्मवीर संभाजी महाराजांनी जबरदस्त छळ सोसूनही धर्म नाही सोडला. ते मुघलांसमोर झुकले नाही. त्यांच्या बलिदानामुळे हिंदू धर्म टिकून राहिला, मराठ्यांचं साम्राज्य अधिक मजबूत झालं. पण आजही आपल्या पुस्तकांमध्ये आणि मुख्य प्रवाहातील इतिहासामध्ये त्यांचे योग्य प्रमाणात स्मरण का केले जात नाही? सुदैवाने इतिहास सुधारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. औरंगजेबाच्या नावाने ओळखलं जाणारं शहर आता छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखलं जातं. हा बदल फक्त नावाचा नव्हे, तर आपल्या इतिहासाच्या गौरवशाली परंपरेच्या बदलाचा आहे. मित्रांनो, इतिहास फक्त शिकण्यासाठी नसतो, तो समजून घेऊन त्यातून बोध घ्यायचा असतो. छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्ष आणि बलिदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. चला, आपल्या वीरांचे खरे इतिहास समजून घेऊया आणि खोट्या महिमामंडनाला आव्हान देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Namankit YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.